नमस्कार मित्रांनो, गोष्ट सुरू होते गोपीनाथ मुंडेंपासून. गोपीनाथ मुंडे बीड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर मोठ्या अभिमानानं लिहिणारा माणूस, ज्यांनी गावागावातले शेतकरी, कामगार आणि गरीब लोक यांच्यासाठी आयुष्य खर्च केलं. त्यांनीच परळी पांगरी येथे एक स्वप्न उभं केलं, वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना. हा कारखाना म्हणजे फक्त एक उद्योग नव्हता, तर हजारो कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचं केंद्र होतं. गोपीनाथ मुंडेंनी स्वतः कारखान्याचं नाव ठेवलं वैद्यनाथ, म्हणजे श्रद्धा, परिश्रम आणि सहकाराचं प्रतीक. त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र आणलं, रोजगार दिला आणि परळीतली अर्थव्यवस्था चालू ठेवली. पण आज तोच कारखाना वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. नेमकं काय घडलं? सध्या बीड जिल्ह्यात चर्चा तापली आहे, Pankaja मुंडेंनी वडिलांचा कारखाना विकला. हे वाक्य सोशल मीडियावर, राजकीय वर्तुळात आणि गावागावात जोरात फिरतंय. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कुलदीप करपे यांनी थेट आरोप केला, Pankaja मुंडे यांनी कारखाना विकताना शेतकरी आणि कामगारांना अंधारात ठेवलं. संपूर्ण व्यवहार गुप्तपणे झाले आणि फक्त 132 कोटींना विक्री झाली. त्यांनी काही कागदपत्रही दाखवली आहेत. त्या कागदावर कारखाना विक्री संबंधीचे व्यवहार, पेमेंटचे टप्पे आणि संबंधितांच्या सह्या दिसतात. विक्री कशी आणि कुठे झाली? 2 वर्षापूर्वी कारखाना चालू राहावा म्हणून तो भाडे तत्वावर दिला गेला होता. पण आता 14 ऑगस्ट 2025 रोजी थेट विक्री करण्यात आली. किंमत फक्त 132 कोटी रुपये. खरेदीदार ओंकार साखर कारखाना. ठिकाण अंबाजोगाईच्या दुय्यम निबंधक कार्यालयात. म्हणजे परळीतला कारखाना विकला, पण व्यवहार परळीऐवजी अंबाजोगाईत केला. ही बाब अनेकांना संशयास्पद वाटते, कारण नियमांनुसार विक्री त्या तालुक्यातील निबंधक कार्यालयात व्हायला हवी होती. कायदेशीर प्रक्रियेत शंका. कायद्यानुसार एखाद्या सहकारी कारखाना विकायचा असल्यास सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नोटीस द्यावी लागते, बँकांच्या कर्जांची मंजुरी घ्यावी लागते आणि कारखान्याच्या संचालक मंडळाचा ठराव असावा लागतो. पण इथे असं झालं नाही, असं म्हणतात करपे. त्यांचा आरोप, बँकांच्या कर्जाची व्यवस्थित माहिती न देता, काही बँकांना न कळवता हा व्यवहार थेट पूर्ण केला. त्यात Union Bank of India, Dombivli नागरी सहकारी bank, Khamgaon urban bank, Bhagyalakshmi bank Nanded, Nagar urban bank, Raigad जिल्हा बँक, वैद्यनाथ अर्बन बँक या सगळ्या बँकांचं एकत्रित कर्ज कोट्यवधींमध्ये आहे आणि तरीही कुठल्याही बँकेकडे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट न घेता व्यवहार झाला.
म्हणजे कायदेशीरदृष्ट्या हा पूर्ण व्यवहार संशयास्पद ठरतो. ना हरकत प्रमाणपत्र आणि सहीचा मुद्दा. या विक्रीसाठी वापरलेल्या NOC वर 19 सदस्यांच्या सह्या आहेत. त्यात Pankaja मुंडे, उपाध्यक्ष चंद्रकांत कराड यांच्याही सहींचा समावेश आहे. पण धक्कादायक म्हणजे पंकजांची बहीण यशस्वी मुंडे यांच्या सहीचा अभाव आहे. आता लोक विचारतायत, यशस्वी मुंडेंना विक्रीबाबत माहिती नव्हती का? त्या विरोधात होत्या का? हे प्रश्न आता बीडमध्ये जोरात चर्चेत आहेत. वकील परमेश्वर गीते यांची तक्रार. या कारखान्याचे कायदेशीर सल्लागार राहिलेले वकील परमेश्वर गीते यांनी सुद्धा या प्रकरणात तक्रार केली आहे. त्यांनी म्हटलं, ही विक्री कायद्यानुसार अयोग्य आहे. कारखान्यावर कर्ज आहे, त्यामुळे त्याची विक्री थांबवायला हवी होती. त्यांच्या तक्रारीनंतर संबंधित विभागांना नोटीसही दिली गेली आहे. म्हणजे सरकारी चौकशीचा मार्ग खुला झाला आहे. सरकारी हालचाली 7 सप्टेंबर 2025 रोजी अधिकृत नोटीस जारी करण्यात आली. यात परळीचे तहसीलदार, अंबाजोगाईचे निबंधक आणि संबंधित मंडळी अधिकारी सगळ्यांना 15 दिवसात उत्तर सादर करण्याचे आदेश देण्यात आले. आता या प्रकरणाची पूर्ण चौकशी साखर आयुक्त पुणे यांच्या अध्यक्षतेखाली करावी, अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. शेतकऱ्यांचा राग आणि आंदोलनाची चेतावणी. कुलदीप करपे यांनी इशारा दिलाय, जर सरकारने चौकशी केली नाही आणि विक्री रद्द केली नाही तर आम्ही गोपीनाथ मुंडेंच्या समाधीस्थळी आंदोलन करू. शेतकरी, कामगार आणि कारखान्यातील मजूर सगळे रस्त्यावर उतरतील. त्यांनी हेही म्हटलं, हे फक्त कारखान्याचं प्रकरण नाही, तर एक महान नेत्याच्या वारशाशी खेळ आहे. राजकीय तापमान वाढले. या प्रकरणानं बीड आणि मराठवाड्यात राजकीय वाद उठवला आहे. विरोधकांनी थेट Pankaja मुंडेवर निशाणा साधलाय. काही जण म्हणतात, हा व्यवहार म्हणजे कुटुंबातील अंतर्गत मतभेदांचा परिणाम आहे. Pankaja मुंडे यांचं उत्तर अद्याप आलेलं नाही, पण त्यांच्यावरचा दबाव वाढतोय, कारण हा फक्त व्यवहार नाही तर गोपीनाथ मुंडे यांच्या स्वप्नाची विक्री असं लोकांमध्ये बोललं जातंय. पुढे काय होणार? चौकशी समिती नेमली जाईल, संबंधित अधिकारी आणि संचालकांची चौकशी होईल, कारखाना विक्री रद्द करण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. आणि जर गैरव्यवहार सिद्ध झाला तर फौजदारी गुन्हे दाखल होण्याची शक्यता. या सगळ्या प्रक्रियेवर राज्याचं आणि लोकांचं लक्ष केंद्रित झालं आहे. या सर्व गोष्टींमधून आपण निष्कर्ष काय काढू शकतो, तर एकच की गोपीनाथ मुंडेंनी जेव्हा हा कारखाना उभारला तेव्हा त्यांनी सहकार या शब्दाला नवा अर्थ दिला. पण आज त्याच सहकारात गोंधळ, आरोप आणि अविश्वासाचं सावट पडले. शेतकरी विचारतायत, आपला ऊस कोण घेणार? आपला गाळप कोण करणार? कामगार विचारतोय, या वर्षीची दिवाळी कशी साजरी करायची? आणि जनता विचारते, Pankaja मुंडेंनी वडिलांचा वारसा जपला का विकला? आता बघायचंय राजकारणात आणि न्यायालयात कोण जिंकतं, सत्ता की सत्य? जय हिंद, जय महाराष्ट्र.